पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनेलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहुयात कुडाळ येथील सुप्रसिद्ध लेखिका वृंदा कांबळी यांची जिद्दी ही कथा. अभिवाचन सौ रूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार. आर चॅनलच्या बोलकी पुस्तके या कार्यक्रमात मी सौ रूपा दड्डी सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करते. आज मी आपल्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलेले आहे. तत्पूर्वी आपण एका पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत. पुस्तकाचे नाव समिधा. साधनाताई आमटे यांचे हे जीवनचरित्र आहे. नागपूरच्या वेदशास्त्र संपन्न घुले घराण्यातील साधनाताईंचा जन्म. त्यांचे घराणे अत्यंत सनातनी, धार्मिक व जुन्या परंपरेला चिकटून असलेले. शाळेत असताना साधनाताईंचा स्वभाव बुजरा होता, पण सभा, प्रभात फेऱ्या, बालसेना इत्यादींमध्ये तन्मयतेने त्या सहभागी होत असत. लहानपणापासून इतरांना मदत करण्याची, पीडितांची सेवा करण्याची साधनाताईंची वृत्ती होती. पण स्वभाव अतिशय लाजाळू आणि अबोल. एकोणीसशे चव्वेचाळीस साली मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर एका लग्न समारंभात त्यांची आणि बाबांची गाठ पडली. येथेच परस्परांविषयी नाजूक बंध निर्माण झाले. मात्र त्यांच्या लग्नाला दोन्ही घराकडून पूर्ण विरोध होता. अठरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी बाबा व साधनाताईंचे नागपुरात लग्न झाले. नागपूरच्या दीड महिन्याच्या वास्तव्यानंतर ते वरोऱ्यास आले. खेडेगावात कधीही न राहिलेला साधनाताई बाबांबरोबर खेडोपाडी कामाच्या निमित्ताने फिरू लागल्या. त्या गावांमध्ये बाबांना फारच मान होता. प्रत्येक जण सेवेला तत्पर असे, याचे ताईंना खूप आश्चर्य वाटायचे. जात पात, धर्म, सम-, समाजातील दर्जा बाबांनी कधीच बघितला नाही. बाबांच्या कार्यावर गांधीजी आणि विनोबाजींच्या कार्याचा प्रभाव होता. त्यातूनच पुढे वरोऱ्यात आनंदवनची निर्मिती झाली. अक्षरशः झोपडी वजा जागेत घनदाट अरण्यात हा प्रकल्प सुरू झाला. त्या काळचे वर्णन वाचले तरी अंगावर काटा येतो. अरण्यात साप, विंचू, इंगळ्या, जंगली श्वापदे यांचे वास्तव्य. सतत त्यांचा सामना करावा लागत असे.
या काळात खूप समस्यांना तोंड द्यावे लागले. प्रकृतीची उत्तम साथ या दोघांच्या वाट्याला आली नाही. आर्थिक तंगी व कुणापुढे हात पसरायचा नाही यामुळे दुखणी अंगावर काढली गेली. पण याही काळात चांगल्या लोकांची खूप साथ मिळाल्याने सर्व काही निभावता आले. बाबा आमटे या शून्यातून श्रमसृष्टी उभारणाऱ्या व्यक्तित्वाबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल, त्यामागील ऊर्जेबद्दल व उदात्त कार्याबद्दल त्यांना कुतूहल वाटत असे. बाबांच्या तपश्चर्येत ध्येयनिष्ठेने साधनाताई सहभागी झाल्या होत्या. आनंदवन आकार घेऊ लागलं तसतसं मदतीचा ओघ येऊ लागला. कुष्ठरोग्यांची संख्या वाढू लागली. श्रमातून शेती व इतर पूरक उद्योग सुरू झाले. गोसेवा सुरू झाली. साधनाताई स्वतः गायी दोहण्याचे काम पहाटे तीनला उठून करत असत. हळूहळू कामांचा सराव होऊ लागला. कोणतेही काम कमीपणाचे नाही हे बाबांचे सूत्र असे. पत्नीला त्यांनी नेहमी बरोबरीचा दर्जा दिला. त्या काळात एक एक पैसा महत्वाचा होता. आर्थिक टंचाई सतत जाणवत असली तरी मानसिक समाधानही भरभरून मिळत असे. आनंदवनातील कुष्ठरोग्यांचे जीवन बाबांनी घडवले असले तरी त्यांचे संसार साधनाताईंनी उभे केले. आनंदवनात कुष्ठरोग्यांचे गोजीरवाणे संसार पाहून त्यांना अपार धन्यता वाटे. ईश्वरी तत्वावर बाबांचा विश्वास असला तरी धार्मिक कर्मकांड, विषमतापूर्वक देवधर्माचे अवडंबर त्यांना मान्य नव्हते. म्हणून बरेच दिवस त्यांच्या घरात देवघराला स्थान नव्हते. पुढे ताईंच्या निष्ठापूर्वक आराधनेतून त्यांच्याकडे देवांची स्थापना झाली. पण ताईंच्या देवघरात बाबांनी कधीच पाऊल टाकले नाही, पण विरोधही केला नाही. बाबांवर अनेक जीवघेणी संकटे येत असत. या संकटांवर ईश्वर कृपेतूनच आपण तरून जातो हा ताईंचा ठाम विश्वास होता. ताईंची श्रद्धा त्यासाठी अचूक बळ देत असे. या आत्मकथनात अनेक जीवघेणे प्रसंग वाचताना आपल्या जीवाचा थरकाप होतो. अनेक वृद्ध प्रसंग आहेत. बाबांनी अनेक प्रकल्प राबवले. साधनाताई आणि बाबा यांचे दाम्पत्य जीवन म्हणजे बाबांच्या अफाट आकांक्षेची अखंड आकाशयात्रा आणि ताईंची समर्पणशील समरसतेची सिद्धता यांचे सहजीवन. या आत्मकथेतील लेखनशैली वेधक आहे. एका महामानवाची अखंड प्रेरणा व गृहदेवता हीच भूमिका ताईंनी लोकांसमोर येऊ दिली.
बाबांच्या वादळी जीवनात त्यांना साधनाताईंनी आयुष्यभर साथ दिली. त्याची अद्भुत रम्य कहाणी असे या आत्मकथेचे स्वरूप आहे. या आत्मकथेत साधनाताईंनी कुठेही तात्विक विवेचन केले नाही, परंतु उदात्त विचारांच्या आंतरप्रवाहामुळे ही केवळ अनुभवाची गाथा न राहता तिला व्यापक अधिष्ठान प्राप्त होते. या आत्मकथेविषयी सांगावे तेवढे थोडेच आहे, कारण एका महामानवाच्या त्याच्या सानिध्यात राहिलेल्या त्यांच्या धर्मपत्नीची ही आत्मकथा केवळ लोकोत्तर म्हणावी अशी आहे. धन्यवाद. यानंतर आपण आपल्या कथेकडे वळणार आहोत. कथेचं शीर्षक आहे जिद्दी. लेखिका वृंदा शरद कांबळी, कुडाळ. निवृत्त शिक्षिका असून त्यांची एकूण बारा पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. अतर्क्य, मागे वळून पाहता, प्राक्तन रंग, प्रतिबिंब, कुरवंडी अशा पाच कादंबऱ्या, नाते मातीचे, रंग नभाचे, भरलेले आभाळ, अंतर्नाद, अस्तित्व असेही असे पाच कथासंग्रह, वळणवेड्या वाटा, वाटेवरच्या सावल्या असे ललित लेखसंग्रह प्रकाशित झाले असून दोन कादंबऱ्या आणि एक कथासंग्रह प्रकाशनाच्या मार्गावर आहे. साहित्यिक वर्तुळात अनेक महत्त्वाची पदे त्या भूषवित आहेत. महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळात सक्रिय सदस्य म्हणून काम पाहतात. त्यांच्या साहित्याला आजवर अनेक सन्मान आणि पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. जिद्दी. अभिनंदन मंदार, जोशी काका घरात पाऊल टाकता टाकता हसत बोलले. विश्वास आणि उमाने जोशींचे हसून स्वागत केले. सरबत आणि फराळाची डिश आणण्यासाठी उमा लगबगीने किचनमध्ये गेली. अहो, टीव्हीवर बातम्या पाहत होतो. बँकिंगच्या परीक्षेत मंदार पाठारे हा अपंग महाराष्ट्रात पहिला. ही बातमी ऐकली आणि धावतच तुमचं घर गाठलं, असं म्हणून जोशी काकांनी मंदारच्या हाती गुलाबाचं फूल देऊन त्याचं अभिनंदन केलं. त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, पाठ थोपटली. जोशी काका तोंड भरून मंदारचे कौतुक करत होते. उमाने चिवडा, लाडू, पेढे यांची डिश भरून आणली, सरबत आणलं. जोशींना आग्रहाने थोडं तरी घ्यायलाच लावलं. टीव्हीवर बातमी ऐकल्यानंतर घरात माणसांची सारखी वर्दळ सुरू झाली होती. उमा वहिनी आणि विश्वासराव सर्वांचे हसून स्वागत करीत होते.
लग्न घर असावं तसं घर संध्याकाळपर्यंत माणसांनी फुलून गेलं. माणसांची वर्दळ, हास्याचे फवारे, जल्लोष यांनी घर गजबजून गेलं होतं. येणाऱ्या लोकांमध्ये नात्यातले, ओळखीपाळखीचे, परिवारातले लोक होते, तसेच पत्रकारही होते. टीव्ही चॅनल्सवाले होते. सर्वांनी अभिनंदनासाठी गर्दी केली होती. हार, तुरे, पुष्पगुच्छ, मंदारवर चहू बाजूनी अभिनंदनाचा वर्षाव होत होता. पेढे, मिठाई, नुसता आनंदोत्सव चालू होता. दिवसभर अशी माणसांची वर्दळ सुरू होती. उमा वहिनी प्रत्येकाचं हसून स्वागत करीत होत्या. आनंदाने हरकून आदरातिथ्य करीत होत्या. दिवसभर चाललेली लगबग शरीराला जाणवलीच नव्हती. आजचा दिवस, आजच्या दिवसाचा हा आनंद म्हणजे त्यांच्या अनेक वर्षाच्या तपश्चर्येचं फलित होतं. आजच्या बातमीने त्यांचं जीवन कृतार्थ झालं होतं. साफल्याच्या सुखद जाणीवेत रात्री अंथरुणावर अंग टाकल्यावर मात्र शरीराचा थकवा त्यांना जाणवला. थकून बागून डोळे मिटून त्या पडल्या होत्या, पण त्यांना झोप मात्र येत नव्हती. मिटल्या डोळ्यांपुढे सारा भूतकाळ उभा ठाकत होता. मॅडम, हा बघा तुमचा बाळ. डिलिव्हरी नंतर थोड्या वेळाने सिस्टरने त्यांच्या पुढ्यात बाळाला आणून ठेवले. कुशीतल्या त्या तान्हुल्याला पाहता सारा थकवा, साऱ्या वेदना ती विसरली होती. चिमुकला देह डोळे मिटून शांत झोपला होता. त्यांनी एक वार त्या सोनुल्याकडे पाहिलं. हा माझ्या रक्तामांसाचा जीव, माझा छकुला. त्यांचं हृदय प्रेमाने भरून आलं. त्या तान्हुल्याला त्यांनी हृदयाशी धरलं. त्याच्या इवल्या नाजूक मऊ गालांवरून, त्याच्या मऊ केसांवरून हलकेच हात फिरवला. पहिला मुलगा झाला. त्याच्या कोड कौतुकात दिवस जात होते. गोबऱ्या गालांचा, गोऱ्या रंगाचा, काळ्या दाट जावळाचा छकुला मोठा मोठा होत होता आणि सगळे कष्ट विसरायला लावत होता. दृष्ट लागावी असं सगळं सुरेख चाललं होतं. विश्वासचा बिझनेस चांगला चालू होता. उमाची बँकेतील नोकरी होती. पण खरोखरच कुणाची नजर लागली? सुंदर काढलेल्या चित्रावर कोणीतरी रंग ओतावे आणि सगळं चित्रच विस्कटून विद्रूप व्हावं असं झालं. विश्वास उमाच्या सुखी संसारात एक दुःखाचाच काळा रंग फक्त भरून राहिला. छोट्या बंटीला दिवसभर आजी सांभाळायची. हसणारा, बोलू पाहणारा आपला बंटी पायांची हालचाल फारशी वेगाने करीत नाही ही गोष्ट आजीला कधीतरी जाणवली.
नंतर ते हॉस्पिटल, डॉक्टर, इकडून तिकडे अनेक डॉक्टर्स, निरनिराळे रिपोर्ट्स, तज्ज्ञांचे सल्ले, हे सगळं दुष्टचक्र चालू झालं. आणि शेवटी निघालेला कठोर निष्कर्ष, तुमचा बाळ चालू शकणार नाही. त्याच्या पायाच्या नसा जन्मताच दुर्बल आहे. उमाच्या मनावर कुणीतरी कठोर प्रहार करीत आहे असे तिला वाटले. उमा बाळाला हृदयाशी धरून खूप रडली. त्यावर उपाय शोधण्याचा दोघांनी खूप प्रयत्न केला. सगळीकडे त्यांच्यासाठी दारं बंद होत होती. मालिश वगैरे उपचार करून तो पावलं टाकू शकेल, पण नॉर्मल माणसासारखं चालू शकणार नाही एवढाच अंधुक मार्ग सर्वत्र सापडत होता. जणू दोघांवर आकाशच कोसळलं होतं. क्षणभर सगळ्या संवेदनाच बधीर झाल्यासारख्या झाल्या होत्या. विश्वास तर डोकं धरून खालीच बसला. वडिलांच्या तोंडून ऐकलेलं स्थितप्रज्ञाचं गीतेतलं लक्षण आठवण्याचा खूप प्रयत्न केला. ते लक्षण आठवलं, पण त्याचा अर्थ मेंदूला आकलन होईना. हळूहळू दोघांनी एकमेकांना सावरलं. आलेल्या प्रसंगाला धैर्याने सामोरं जायचं ठरवलं. मी कोणतं पाप केलं होतं म्हणून तू मला अशी शिक्षा देतोय? मला शिक्षा दे, पण माझ्या बाळाला नको. उमाचं हे आक्रंदन कोणत्याच देवाला ऐकू येत नव्हतं. अचानक आलेल्या वादळात ती पाचोळ्यागत भिरभिरीत होती. तिची छाती दडपून जात होती. तिचा श्वास कोंडत होता. आपला बाळ खुरडत खुरडत चालतोय. येणारे जाणारे उपेक्षेने पाहतायत, हेटाळणी करतायत, कोणी खेकसतायत, कोणी ढकलतायत, समोरून वाहनं येतायत, लोक ओरडतायत, असे कितीतरी स्वप्न तिला पडायचे. ती ओरडतच जागी व्हायची. त्या दिवशी तिच्या मनातल्या भीतीला, दुःखाला आपल्या पायांखाली दडपून एक विचार तिच्या मनात सुळका काढून उभा राहिला. पाहता पाहता त्या एका विचारानेच तिच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला व्यापून टाकलं. मी माझ्या बाळाला जन्म दिलाय, त्याला जीवनही मीच देणार. त्याची आई म्हणून मला हे करायलाच हवं. त्याला प्रतिष्ठेचं, सन्मानाचं जीवन मी मिळवून देणार. मग त्यासाठी माझं जीवन संपून गेलं तरीही चालेल. त्यानंतर मात्र उमाने कधीच मागे वळून पाहिलं नाही. आपल्या बाळाचं जीवन उभं करणं हा एकच विचार तिचा ध्यास बनला, तिचा श्वास बनला आणि बाळाशिवाय तिला दुसरं विश्वच नव्हतं.
मग उमानं विश्वासरावांना सांगून टाकलं, तुम्ही मागची काळजी करू नका, तुम्ही तुमच्या बिझनेसकडे एकाग्र चित्ताने लक्ष द्या, मी बाळाकडे पाहते. माझ्या मुलाच्या जीवनापेक्षा मला काहीही मोठं नाहीये, मी नोकरी सोडते. दोघांच्या विचारातून निर्णय पक्का झाला. उमाने नोकरीचा राजीनामा दिला. या बाळाकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून पुन्हा मूल न होऊ देण्याचा निर्णयही घेतला गेला. आता ती शांत बसली नाही. आपल्या बाळाचे पाय अधू असतील, पण आपण त्याचं मन खंबीर बनवू या विचाराने तिने बालमानसशास्त्राचा अभ्यास केला. इतर मुलांपेक्षा आपण वेगळे आहोत, कमी आहोत असं त्याला वाटू नये यासाठी ती काळजी घेई. त्याला बालवाडीत नेऊन बसवी, आपण बाहेर बसून राही. त्याने इतर मुलांमध्ये मिसळावे म्हणून प्रयत्न करी. त्याच्यात न्यूनगंड निर्माण होऊ नये म्हणून ती त्याच्याबरोबर बैठे खेळ खेळून स्वतः हरून घ्यायची. त्याच्या वाणीवर स्वच्छ संस्कार व्हावेत म्हणून ती स्वतः संस्कृत शिकली. त्याला गणपती अथर्व शीर्ष, रामरक्षा, शिवमहिम्न आदी संस्कृत शिकवलं. मोठा होऊ लागल्यावर त्याच्याकडून संस्कृत पाठांतर करून घेतलं. तो प्राथमिक माध्यमिक शाळेत असताना वक्तृत्व स्पर्धा, अभिनय स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा अशा सर्व स्पर्धांची तयारी करून ती त्याला स्पर्धांना घेऊन जाई. बक्षिसं मिळाल्यावर आनंदाने फुललेला त्याचा चेहरा पाहण्यात तिला विलक्षण आनंद मिळायचा. पायांना मालिश करणे, त्यासाठी विविध तेलांचा वापर करणे, गरम पाण्याने शेक देणे आदी कोणी काय सांगितले ते सर्व उपाय ती स्वतः करायची. तिची सेवा, तिचे प्रयत्न यांना हळूहळू यश येत गेलं. पण तो थोडंसंच अंतर चालू शके. कॉलेज जीवनातही त्याने अनेक स्पर्धा जिंकल्या. तिनं ठरवलंच होतं, आपल्या मुलाला एवढा मोठा करायचा, एवढा मोठा की त्याच्या मोठेपणाच्या दीप्तीनं त्याचं अपंगत्व, त्याचं दुःख, त्याचा अपमान सारं सारं धुतलं जाईल. त्याची एक वेगळी तेजस्वी प्रतिमा जनमानसात निर्माण करायची की या त्याच्या वलयाच्या प्रकाशामुळे त्याचा अपमान, अवहेलना करण्याचं धाडसच कोणी करणार नाही. आपण सूड घ्यायचा, सूड घ्यायचा साऱ्या परिस्थितीचा. हा तिचा निश्चय तिच्या जगण्याचा आधार बनला. तुला मोठं व्हायचंय, खूप खूप मोठं व्हायचंय, हा एक विचार ती त्याच्या मनात दारूसारखा ठासून भरत राहिली. त्यामुळे त्या विचाराचा स्फोट होऊन मूर्त रूप आलं. तेव्हा तो खरंच कितीतरी उंच उंच गेला होता. स्मृतिचिन्ह, बक्षिसं, प्रशस्तीपत्रकं यांनी शोकेसेस भरून गेली होती.
लहानपणी एकदा त्याला ती शाळेतून घेऊन येत होती. येताना रस्त्यात देऊळ लागत होते. त्या दिवशी देवळात कसला तरी उत्सव होता. लोक भजनात तल्लीन होऊन नाचत होते. त्या नाचणाऱ्या लोकांना भोवतालच्या जगाचं भान नव्हतं. एवढे ते तद्रूप झाले होते. वाद्यांच्या साथीवर, अभंगाच्या तालावर, विजेच्या चपळाईने चाललेलं ते नृत्य तो डोळे विस्फारून पाहत होता. थोड्या वेळानं तिने त्याला विचारलं, बंटी, निघूया का आपण? त्यानं मानेनेच नकार दिला. भजन संपल्यावर तो चल म्हणाला. रस्त्यातून आईच्या आधाराने चालताना त्याने विचारलं होतं, आई, ते लोक असे का नाचतात ग? तिनं उत्तर दिलं होतं, अरे ते देवाच्या भक्तीत रंगले होते. आईच्या या उत्तरानं त्याचं नीटसं समाधान झालं नाही. तो पुढे म्हणाला होता, हा म्हणजे मी अभ्यासात रमतो तसंच काय हे? <laughs> तिनं हसून कौतुकानं त्याच्याकडे पाहत हो म्हटलं होतं. दुःखाच्या परिसीमेवरून परत फिरण्याचे, दुःख विसरण्याचे अनेक मार्ग असतात. कधी भक्तीचा, कधी मद्याचा, कधीतरी एकाग्रतेच्या धुंदीचा. सर्व विसरायला लावणारी ही धुंदी. तिनंही अशीच धुंदी जणू स्वीकारली होती. ती धुंदी स्वीकारली होती तिच्या ध्येयातून, ध्यासातून, ध्यासाशी झालेल्या मनाच्या एकाग्रतेतून, मुलाला मोठं करायचं या ध्यासाच्या झपाटलेपणातून. आणि आपलं ते झपाटलेपण तिनं आपल्या बाळावरही लादलं होतं. पण त्यातूनच तर तो खूप खूप उंच उंच गेला होता. महाराष्ट्र बँकिंगच्या परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या उमाच्या मुलाला, मंदारला बँकेत अधिकाराच्या पदावर नोकरी मिळाली. तो नोकरीत रुजू झाला. संध्याकाळी विश्वासराव घरी आले. उमाने त्यांना चहा करून दिला. उमा त्यांच्यासमोर बसली. गरम चहाचे घुटके घेता घेता विश्वासराव खुशीत बोलत होते. उमा, खरंच तू जिंकलीस ग. आपला बंटी चांगल्या नोकरीला लागला. आता त्याची फारशी काळजी नाही. हो, खरंय, उमा आनंदाने म्हणाली. मी त्याला आयुष्यभर पुरेल एवढं धन मिळवून ठेवलं असतं, पण त्यात त्याला प्रतिष्ठा मिळेलच असं नाही. आता त्याच्या वाट्याला कोणाचीही हेटाळणी येणार नाही. विश्वासराव पुढे अधिक बोलू लागले. उमा, आता तू जबाबदारीतून मोकळी झालीस. आता तू स्वतःसाठी जगू शकतेस. तू स्वतःचे छंद जोपास. क्लबमध्ये जात जा, स्विमिंग क्लबमध्ये जा, काहीही कर. आता तू तुझं स्वतःचं राहिलेलं आयुष्य जगून घे. हो हो, मीही तोच विचार करते, उमा म्हणाली.
दुसऱ्या दिवशी जेव्हा विश्वासराव घरी आले तेव्हा एका फॉर्मवर सही करून तो फॉर्म विश्वासरावांसमोर उमाने धरला. हा हा वाचून बघा बरं. विश्वासरावांनी हातातल्या फॉर्मवर नजर टाकली आणि ते जवळजवळ ओरडलेच, अगं तुला काही वेड बीड लागले का? तुला आता नोकरीची काय गरज आहे? तुला काही कमी पडते का? तुला काय अजून काही हवंय का? साड्या, दागिने, पिकनिक, तुझ्या सगळ्या इच्छा मी पुरवतो. उमा त्यांचं बोलणं ऐकून गालातल्या गालात हसत होती. अहो आधी नीट पहा पाहू मी कुठे नोकरी करणार आहे ते. कुठे? मूक बधीर मुलांच्या शाळेत. काय हा वेडेपणा तुझा ग? आणि तुला नोकरी देतील का तिथं? हो, मला नोकरी देतील. बंटी लहान असताना मी अपंग मुलांच्या शिक्षणाचं ट्रेनिंग केलं होतं. बालमानसशास्त्राचाही अभ्यास केला होता. हे काम करायला माणसं मिळत नाहीत. मी स्वेच्छेने करते तर नको कशाला म्हणतील ते? अगं हो, पण याची आता काही गरज आहे का? बसा इथे शांतपणे, सांगते काय गरज आहे ती. गरज आपल्याला नाही आहे. तुम्ही विसरलात का हो ते दिवस? आपला बंटी अपंग आहे हे कळालं तो दिवस आठवा जरा. काय अवस्था झाली होती आपली. आपणच मनाने अपंग झालो होतो. दुसरं म्हणजे आपला बंटी फक्त पायानेच अपंग होता, पण जी मुलं मनाने विकलांग असतील त्यांची काय अवस्था असेल? खेड्यापाड्यातून कितीतरी पालक अज्ञानी असतात. अशा पालकांचं आणि समाजाचं प्रबोधन करण्याची गरज आहे. हे कोणीतरी करायलाच हवं ना. मग कोणीतरी म्हणजे कोणी? मग ते मीच का करू नये? घाबरलेल्या, बावरलेल्या, गोंधळलेल्या आई वडिलांच्या जीवनात थोडा तरी दिलासा देऊ शकले तर ती सेवाच होणार नाही का? हम्म, विचार चांगला आहे, पण घराकडे, बंटीकडे तुझं दुर्लक्ष नाही का होणार? अहो, मी बंटीकडे कसं दुर्लक्ष करीन? मी अर्धा वेळ बिनपगारी काम करण्यास तयार आहे असं लिहून दिले. उमाच्या अशा बोलण्यावर विश्वासराव तिच्याकडे अभिमानाने, कौतुकाने पाहतच राहिले आणि मनातल्या मनात तिच्यातल्या जिद्दी स्त्रीला, जिद्दी आईला त्यांनी सलाम केला. धन्यवाद.